चूक झाली नाही आम्हाला तो कर्मचारी नकोय आमच्या अंगावर येणारे कर्मचारी आम्हाला नकोय शेतकरी म्हणून तो म्हणतोय ना आम्हाला अजिबात मान्य नाही ते.
तुमच्या ऐका ऐका ऐक ऐका थोडं हा तो तुमचा विषय आहे.
तर तो पार्ट ना तुमचं संचालक मंडळ बोर्ड ऑफ डायरेक्टर मध्ये नाही आम्ही तुम्हाला इन्स्ट्रक्शन दिले तुम्ही कारवाई करा आणि हे संचालक म्हणून तुम्हाला सांगितलेले आहे, त्याचा तुम्ही आदर करा
ऐका ना नाही नाही ऐका ना ऐका असं काही करू नका त्याची चूक झालेली आहे ए बाळा कुठे चल इकडे चल ये बाळा चल आणि चूक तो परत शिवीगाळ परत कोणत्या कोणा अंगावर संचालकावर धाव जायचं नाही नाही आता तुम्ही पण शिवीगाळ करू नका
कर्मचारी कोणावर अहो पण तो जर म्हणतोय यांना ह्या मा- ह्या यांना पैसे नाही दिले म्हणून हे बुकत आहेत मग
अहो तसं नाही झालं बाबा तुम्हाला माहित
अहो नाही तू कर्मचारी म्हणून
काय बोलायला पाहिजे मी हा?
विषय आहे आहे बाळा
बोलतोय माझा ऐक ऐका ना दादा शांत आपण आपण शांततेत घेऊ
हा कर्मचारी आहे हा दोन मिनिटं दोन दोनच मिनिटं दोनच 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 मिनिटं
मी त्याला
ऐका ना दादा
त्याचं काय त्याचं काय म्हणणं आहे?
प्रशांत आल्याला आल्याला मी काय बोललो?
त्याचं काय म्हणणं आहे? आमचा रोजगार बुडणार आपण बाजार समिती हटवायला निघालो का इथून हा?
नाही नाही तुम्ही ऐका ना त्याच नाही नाही
याला हे कळत नाही का
अहो त्याला कोणीतरी मिसगाईड
त्याचं जाऊ द्या त्याचं
अहो
केला असणार आहे
काय
पीस कट करायला बारीक आहे का
अभिषेक भाऊ
नाही नाही ऐका ना
काय खातो रोज
ऐका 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 थोडस शांततेत
हो संत दादा थांबू
दादा जाऊ द्या
घ्या.
नका आता विषय तो म्हणतोय चूक झाली
हो दादा
ऐका ना
जाऊ द्या ना फॉरगेट ना
होऊ द्या तो म्हणतोय ना
काय
बघा त्यांनी दिलगिरी व्यक्त केली ना विषय
ऐका ना तो म्हणतोय
मावशी ऐका
संपून टाका
ना तुम्ही सोडवा
माझं ऐका
परत फक्त गोंगडे साहेबांना सांगितलं गोंगडे
तुम्ही विषय थांबवा
ऐका ना शेठ, हो शेठ माझं ऐका ना शेठ माऊली
साहेबांनी त्यांच्या पद्धतीने ऍक्शन घ्यावी
आम्ही
वाद नाहीच करायचा
शेठ माऊली दोन मिनिटं शेठ माझ्या गावाला
अहो हा
वाद करायचाच नाही
हा विषय ना इथंच थांबू आपण हा विषय वाढला तर लय वाढत जाईल परत
शेतकऱ्यांच्यासाठी चाललेलं काम आहे
नाही नाही हे बघा
नाही ना
नको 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 नको
हे बघा, हे असे
प्लीज साहेब
मी तुम्हाला हात जोडू का?
मा- भाऊ भाऊ आपल्याला अडवायचे काल पण त्यांनी प्रयत्न केले काल हा हे
अहो चालतंय साहेब ऐका ना मी काय
अहो थोडंफार
हे ही मुजोरी आहे ही
म्हणतोय तो म्हणतोय ना आम्ही सांगतोय ना आम्ही सांगतो
मजुरी नाही मजुरी नाही ऐका
काल आपण
मोजोरी बनवा इथून
नाही नाही आम
त्याला उत्तर दिलं नाही
पुढे वाहणार
बाबू
म्हणून ही आज घटना
वाणी साहेब
ए
घडली
हो नेते.
संतोष तुला मी काय सांगितलं फक्त तू गोंगडे साहेबाला बोलला असता त्यांच्याकडून आला असता आपण माझं नाही
वाहणार नाही. हो. नेते.
तुला काय माहिती रे आम्हाला पैसे दिले नाही म्हणून आम्ही बा- बांधतोय कुणी सांगितलं तुला हे कुणी
उद्या संजय उद्या संजय काळे माऊली खंडागळे हे सगळे
आहे
सांगितलं तुला हे
वेगळे राहतील त्याच्या कुटुंबावर येईल ना
तेच मी त्याला तेच सांगितलं
तुला आम्हाला पैसे दिले नाही म्हणून आम्ही बांधतोय हे तुला कोणी
ते.
पण बोलले तुम्ही
सांगितलं
हो ऐका ना चला ऐका हो ऐका हो द्या.
ते बोलले ते
ओके
आहे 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 अहो तो म्हणतोय ना चूक झाली
तुला असं वाटत असेल अहो हा
चाल
अहो थांबा ना जरा
हा ना
ठीक आहे चला जाऊ
तुम्ही
हा ना मी त्याला प्रेमाने
दे.
तुम्ही या बरं तुम्ही या तुम्ही या या दोन मिनिटं हो.
विचारतो प्रेमाने विचारतो प्रेमाने विचारतो
चला तुम्ही चला तुम्ही या हो दादा ऐका हो जरा ऐका
माफी मागतो गचुंड धरा झोपायचं माफी मागायची ही कोणती पद्धत आहे?
माऊली शेठ, परत येण्यासारखं नका करू येड्या आपण तो काय आज आहे का इथं
या नाही नाही हा चला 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 नेते चला
चला
जाऊ का ए जाऊ का दादा
चला नेते मी बघतो नेते मी बघतो तुम्ही चला नेते
नाही पाहिजे हे काय हा पण आहे हा पण हा आहे.
तुम्ही चला
झालं झालं चला
हो संतोष शेठ
सगळे होते ना आता सगळेच होते आले
सगळे होते ना.
हो
अहो दावा तुम्ही दादाच्या गचुंड धरायला लागले होते असं
काय नाही
मी त्यांना
नाही ना मी होतो माऊली मधी
हो कोणी का चंडू बिचंड नाही झाला तुम्ही शांतता घ्या
नाही आता त्याने माफी मागितली
हो चला हो पिंटू
असं ना
हो, माय
हो पिंटू भाऊ.
कोणी का चंड नाही झाला माऊली शेठ दरीच बोललो तुम्ही तुम्ही ते नियोजन.
हो
तरी आम्ही संचालक जनतेतून आलेलोय आणि आमच्यावरती धावून येतो मग हिंमत कशी झाली अहो बाबा आम्ही बघितलं आता इथं धावून आले होते आपला काय रिस्पेक्ट आहे का नाही माऊली प्रत्येकाला रिस्पेक्ट आहे ना
हा हा हो जे करायचं ते करा मुद्दा जो मुद्द्याचा आहे ना तो विषय घेऊ आपण चला.
गाडी चालू दे चाल आणि ऐकले ते चव्हाण कुठे आहेत? हो चव्हाण.
हा.